नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपले Online Center YouTube channel. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणी योजनेसंबंधित थोडक्यात म्हणजे महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. आता मित्रांनो, या ठिकाणी असं होत आहे की ज्यांचे महिलांचे फॉर्म भरायचे राहिलेले असेल त्यांचे आता ऑनलाईन फॉर्म सबमिट होत नाही आहेत. म्हणजे जनरली एका प्रकारे योजना बंद पडली आहे का अशा प्रकारे या ठिकाणी एस एम एस आलेले आहेत. परंतु मित्रांनो, या ठिकाणी योजना बंद पडलेली नसून लाडक्या बहीण योजनेमध्ये बरेच काही घोटाळे होत आहेत. त्यामुळे आता त्यांनी ज्याप्रमाणे सेतूवर, ऑनलाईन सेंटरवर, आपले सरकार सेवा केंद्रावर या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरणे बंद केलेले आहे. आता फक्त तुम्हाला या ठिकाणी अंगणवाडी सेविकेमध्येच तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत. अंगणवाडी सेविका यांना त्यांनी एक लिंक सेंड केलेली आहे. अंगणवाडी सेविका त्या लिंकवर ओपन करून तुमचे फॉर्म या ठिकाणी भरू शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारे आधार कार्ड अपडेट वगैरे असणे आवश्यकता नाही, तेच डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचे आहे. सो मित्रांनो, याची ऑनलाईन फॉर्म भरण्याची तीस सप्टेंबर ही लास्ट तारीख असून ज्याही महिलाचे या ठिकाणी फॉर्म राहिलेले असेल त्यांनी लवकरात लवकर आता फक्त अंगणवाडी सेविकेमध्येच या ठिकाणी तुम्हाला फॉर्म नेऊन सबमिट करायचे आहेत किंवा ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत. आता या ठिकाणी कुठल्याही सेतूमध्ये किंवा कुठल्याही ऑनलाईन सेंटरवर किंवा कुठल्याही आपले सरकार सेवा केंद्रावर तुम्हाला जाण्याची गरज नाही किंवा तुम्ही गेले तरी त्या ठिकाणी तुमचे ऑनलाईन फॉर्म स्वीकारले जाणार नाही. आता अशाच प्रकारे या ठिकाणी जी आर काढलेला असून तुम्हाला अंगणवाडी सेविकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी फॉर्म भरायचे आहेत. सो मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला महत्त्वाचे अपडेट सांगितलेले असून अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओ हा आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करायचा आहे. तर मित्रांनो, एकतीस सप्टेंबर तीस सप्टेंबर ही ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख असून लवकरात लवकर ज्याही महिलाचे फॉर्म भरायचे राहिलेले असेल त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. त्यानंतर योजना कधीही बंद पडू शकते. या ठिकाणी तुम्ही पाहताय की मी जे स्क्रीनवर एस एम एस दाखवत आहे की फॉर्म सबमिट केल्यावर आता या ठिकाणी असा एस एम एस येत आहे की तुम्ही अंगणवाडी सेविकेमध्ये या ठिकाणी अप्लाय करायचा आहे फॉर the new application, म्हणजे नवीन कॅन्डिडेटसाठी तुम्हाला अंगणवाडी सेविकेमध्येच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे हे नवीन व्हिडिओ असून जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल एक लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.